बनावट सोने विक्रेत्याने पोलीस उपनिरीक्षक आणि जमादारावर प्राणघातक हल्ला केला असून गंगाखेड परळी महामार्गावर असलेल्या बंद पिंपळा ते दत्तवाडी तांडा रस्त्यावर हा प्रकार झाला आहे. बनावट सोने खरे असल्याने भाषण त्याच्याकडे पैसे जबरदस्ती काढून घेत असताना हा प्रकार झाला आहे. ही घटना सुरू असताना अचानक घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे आणि पोलीस जमादार मारुती माहोरे हे पोहोचले. यात त्यांच्यावर हा प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. दत्तवाडी तांडा कॅनल मार्गावर तीन नागरिकांना बोलवून खोटे सोने खरे असल्याचं भाषण विक्री करणारे प्रकार सुरू होता. दरम्यान ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक राम गीते यांनी उपनिरीक्षक राहुल लोखंडे, मारुती माहुरे यांना घटनास्थळी पाठवले होते. आरोपींना पकडत असताना महेश उर्फ मशा गुरुलिंग शिंदे राहणार वसमत याने दगड हातात घेऊन लोखंडे यांच्या डोक्यावर मारला. घटनेनंतर महेश उर्फ मशागुरसिंग शिंदे राहणार वसमत, चेतन स्वामी पवार राहणार वसमत, सचिन अपंग शिंदे दत्तवाडी तांडा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमींवर गंगाखेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.